मनमाड जंक्शन म्हणून प्रसिद्ध असलेल्या शहरातील बस स्थानक हे समस्येचे माहेरघर बनत चालले असून मनमाड बस स्थानकातल्या सुलभ शौचालयाच्या सुविधा कमी आणि असुविधाच जास्त होताना दिसत आहे. बस स्थानकाचे नूतनीकरण सुरू असून या कामामुळे ड्रेनेज पाईप फुटल्याने येथील सुलभ शौचालय गेल्या आठ ते दहा दिवसांपासून बंद करण्यात आले आहे. यामुळे येथे येणाऱ्या महिला प्रवासी व इतर प्रवासी वर्गाची मोठ्या प्रमाणावर कुचुंबना होत आहे. याबाबत आगार प्रमुख यांच्याशी संपर्क साधला असता सोमवारी सुरू करू असे सांगण्यात आले, मात्र आज शुक्रवार उजाडला तरी शौचालय बंदच आहे. याशिवाय येथील दुकाने तोडण्यात आल्याने त्यांना इतर ठिकाणी पर्यायी जागा दिली आहे, मात्र पर्यायी जागेवर व्यवसाय होणार नाही अशी व्यावसायिक यांच्यातर्फे विनंती केली, मात्र आगार प्रमुख यांच्या मनमानी कारभारामुळे व्यावसायिकाच्या विनंतीला धुडकावून लावले आहे. याशिवाय एकच दुकानदार याला त्याच्या मर्जीने जागा दिली असून एकाला अंगाशी आणि एकाला टांगाशी असा कारभार सुरू असून याबाबत वरिष्ठांना तक्रारी करण्यात आल्या असून ज्यांनी तक्रार केली त्यांना नाहक त्रास देण्यात येत असल्याने व्यावसायिक देखील याबाबत बोलण्यास नकार देत आहे. यामुळे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी याकडे लक्ष देऊन कारवाई करण्याची मागणी स्थानिक दुकानदार व कर्मचारी यांच्यासह प्रवासी करत आहेत. Star two Maharashtra मुख्य संपादक साकीर शेख, मनमाड, येवला शहरातील बंद.
दहा पंधरा दिवसापासून हे जे संडास आहे बंद आहे, त्याच्यामुळे महिला महिला वर्गाचे खूप मोठ्या प्रमाणात हाल होत आहे आणि त्याच्यामुळे पूर्ण बस स्थानकावरती खूप मोठी प्रमाणात घाण पसरती आहे, रोगराई निर्माण होती आहे. याचा परिणाम आपल्या आरोग्यावर होऊ शकतो, आपल्या लहान मुलांच्या आरोग्यावरती होऊ शकतो आहे. आणि लेडीज महावर्ग फक्त लघवीसाठी आणि संडाससाठी जागा शोधतो आहे. आज खूप मोठा प्रश्न उपस्थित झालेला आहे आणि त्याच्यासाठी पर्याय योजना महामंडळाने करावी अशी खूप दिवसांपासूनची मागणी आम्ही करतो.
तर तर आतापर्यंत पर्यायी योजना हे जे बंद केलेले जे शौचालय, तर या संदर्भात केलेली नाही का अजून?
याला कोणत्याही प्रकारची पर्याय योजना अजूनपर्यंत केलेली नाही आहे. प्रत्येक व्यक्ती फक्त कोपरे कापरे शोधून इथं तिथं आपण जसं आज स्वच्छता मोहीम राबवतो आहे, पण त्या स्वच्छता मोहीमवर आज काळीमा लावून आज इथं प्रत्येक ठिकाणी बस स्थानकामध्ये घाण निर्माण होती आहे, रोगराई निर्माण होती आहे. प्रत्येक माणूस कोपरे कापरे धरून शौचालय मुतारीचा उपयोग करत आहे.